रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे, सिस्टम पार देंगे.
अहो, सातारपर्यंत येऊस तर काय सगळं ठीक होतं. सातारमध्ये आलं तर काय जाऊ, असली थंडी सुटली बेकार बोलायला. आणि आज जर्किंगच काढायला लागलं, काय कधी घालणार आहे न घालणार जर्किंग आज घालायला लागलोय बघा. एवढी थंडी वाजली, बेकार आहे. आता म्हणलं लोणावळा खाण्याला आपल्याला जायचं, त्यामुळे म्हणलं जर्किंग तर घाला. इथंच मग गारठ एवढा तर मग पुढे केवढा असं.
तेवढ्यात आपण बघा सातारा पास करून आलो, पण तरी पण धुकं काय अजून काय बंद झालं नव्हतं. आता काय खरं नाही म्हणलं आता.
कसलं दुःख. तोपर्यंत बघा आलोय पाशांना, पण काय ठोकाठोकी झालेली आहे इथंच बघा. हे काय रोजचं चालूच असतं बघा.
शेवटी बघा सातारपासून हॉटेल बघत होतो नाश्ता करायला, पण नाश्त्याला हॉटेल काय चांगलं दिसेना म्हणून पुढं जात जात म्हणलं शेवटी बघा मुंबई आली आणि कंपनीत पोचलो तरी पण नाश्ता काय झालेला नाही बघा. कंपनीत नेमकं काय म्हणत होतं शेवटी ते काय आपल्याला काय माहीत झालं नाही बघा. तरी पण काय तर मोठा विषय आहे आणि त्याचा आवाज ऐकून ऐकून वैताग आलता बघा. मग काय आपण गाडी लावली ते अनलोडिंग पॉईंटला आणि मग बघा ती येणार होती कामगारांना आपली गाडी खाली होणार होती बघा.
म्हणून बघा पहिल्याला आणायला डावला नाही, एकदा आणायला डावलं मग काय खरं नाही बघा, परत आण लवकर काय भेटत नाही बघा.
गाडी खाली करून बघा पहिल्यांदा आलो मग जेवण करा, मग काय राईस प्लेट घेतली. मग म्हणलं पहिल्यांदा दणका लावायचा आणि मग काय असेल ते बघायचं बघा. गाडी बाहेर काढायची नंतर पहिल्यांदा जेवण करा. मग एक नंबर जेवण आपल्याला इथं भेटलेलं आहे बघा. राईस प्लेट घेतली पण टॉपची होती बघा. जेवण करून निघलो बघा आपण आलतो बघा जुन्या हायवेनं. मग काय तवा ह्यो काय घाट बारका ह्यो तवा बघा वाटत होतं, पण काय लय टेन्शन होतो या घाटाला काय बाबा फसन सेकंडवर झाली गाडी. मग काय तवा कसा बसा पास केला बघा. मग तवा जीवा जीवाला नाही तर कवा वाटायचं कवा येतोय हायवे. मग शेवटी बघा फायनली आपल्याला हायवे येतोय बघा. मग काय म्हणलं तर हायवे लागला म्हणजे काय टेन्शन नाही, लागला गाड्याला हायवे बघा. आता बिनधास्त गडी 80 ते 5 टाकून जातोय बघा. आता डायरेक्ट मुक्काम आपला असणार पुण्यातच बघा डायरेक्ट.
तर नमस्कार मित्रांनो, आपण होतो पुण्यात. प्रत्येक आपल्याला भेटलेला आहे 16 महिन्यांना बघा. गुजरातला आम्ही चालत होतो, आज आलेला आहे पुण्यात. आपण चाललोय बघा आता चहा प्यायला.
मग आपण आलतो बघा 5 जण, आम्ही जण आलतो चहा प्यायला शिंदे मामा या टपरीवर. आणि एक नंबर चहा असतो इथं, त्यामुळे काय आपण दुसरीकडे कुठेच पेत नाही बघा चहा. आम्ही आलतो बघा चौघ जण मग. आणि रात्री बा प्रत्येक भावाला काय चिकन खायला बोललं नव्हतं, मग ह्यांचा चालला होता.
तर ह्यांचं चाललं बघा इकडं. काल रात्री गड्यांनी काय यांना चिकन खायला बोललं नव्हतं प्रत्येकला, त्यामुळे गड्यांना आज त्याच्यामुळे आज टोमणं मारायला चालू आहे बघा. आम्ही आलो चहा प्यायला, यानं गाणं लावलं, आपला व्हिडिओ टाकणार आहे आपण, तरी पण बघू आल्यानंतर बघा. आम्ही आलतो चौघजण चहा प्यायला, 5 जण. आणि काल रात्री यांनी चिकन बनवलं होतं, पण यांचं अचानकपणे ठरलं होतं, त्यामुळे काय बोल हा अचानकपणे ठरल्यामुळे बोलवलं नाही. त्यामुळं प्रत्येकनं लावलंय गाणं कुठलं बघा. चहा पाचतो घेतो सिनेमा.
काय तेव्हा शिंदे मामाची टपरे. आपण चहा प्यायला इथं असतो बा कायम जर.
तेवढ्यात त्या दिवशी काका आलं बघा डबल पेरू घेऊन. मग काय म्हटलं, आता आपल्याला पेरू घ्यावं लागते. तर मग काय आपल्याला दुपार झालती, मग म्हटलं आपलं नाश्त्याच्या जागे पेरू खाऊया. तेवढ्यात आपल्या जोडदाराची गाडी आली बघा संतोष भाऊची. मग गाडी लावली का बघा पार्किंगला, मग म्हणलं चहा प्यायला जाऊया. मग चला म्हणलं, मग आपली बी गाडी इथंच लावली
एवढंच बघा संतोष भाऊ आलतं बघा हैदराबाद मारून. चेन्नई किंग आहे इथं, पण आता काय झालं, माल नाही का नाही, त्यामुळं जावं लागतं कुठे बघा. मग आपण चाललो बघा चहा प्यायला.
मग काय बघा कटिंग कटिंग हाणायचं नियोजन लावलं की बघा दोघांनी जर. पण आपल्याला खायचं तर बघा पाणीपुरी, पण काय संतोष भाऊ म्हणायचं आपल्याला काय पाणीपुरी नको, पण तरी पण
संतोष भाऊ काय नको म्हणतात, पण आपल्याला खायची पाणीपुरी बघा.
तेवढ्यात आलो बघा आपण पाणीपुरी.
पाणीपुरी जाऊया. बरोबर इकडे चाललंय बघा पोच पाठवायची सिस्टीम चालू आहे बघा. आता ट्रिप मारून आलाय तर लगेच तोपर्यंत नियोजन लावलंय बघा पोच पाठवायचं.
आपल्याला काय लागलेत खायला, आवड त्यांना पानपुरीची.
विषय बघा सुकी पुरीचा.
पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर बघा सुकी पुरी खाल्ल्याशिवाय आपल्याला पाणीपुरी खाल्ल्याची फिलिंग येत नाही बघा. एक नंबर टॉपचा विषय असतो.
तर ही बघा जोडी आपल्याला तोपर्यंत दिसलेली आहे बघा, कशी एक नंबर बसली आहे. माणसांपेक्षा या डॉगेश बायांना बघा सगळं अनुभव आहे चांगला बघा. एवढं रोड टच आहे ते बघा. माणसांना कळणार नाही पण ह्या प्राण्यांना कळते बघा, मोठ्या प्राण्यांना.
आज पण आपली काय शेवट बघा गाडी काय भरलेली नाही. आज वाटलं होतं गाडी भरेल, पण आपली काय गाडी भरली नाही. आता बघा आपण मागवला होता डबा, मग आपला आलाय बघा आता डबा. आता डब्यावर दणका लावून आपला निवांत झोपायचं. भावानो, आजच्यासाठी एवढंच. आपला व्हिडिओ आवडला असला तर 100% लाईक आणि सबस्क्राईब करून जावं लागतं बघा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.